आठ दिवसापूर्वी जे बारा नंबर चारी आहे त्या लोकांचे जे अतिक्रमण काढलेले आहे, जरी काही अनधिकृत तिथं व्यवसाय होते, परंतु काही लोक असे होते की ते तिथं राहत होते. ते कुटुंब फार गरीब आहे आणि त्या कुटुंबांना आपण एक बघितलं तर आता काही कुटुंब रस्त्यावर सुद्धा आहे. आमचं काय म्हणणं नाही, ती सरकारी जागा आहे, ते आज ना उद्या ती काढावंच लागणार आहे. परंतु केंद्र शासनाच्या धोरणाअंतर्गत, पंतप्रधान घरकुल योजनेअंतर्गत कोणताही माणूस हा बिगर घराचा राहिला नाही पाहिजे. जर ही भूमिका मोदी साहेबांची आहे तर येथील जे लोक आहेत ते ह्या गोरगरीब वंचित लोकांना बेघर का करताय? सर्वप्रथम मला हा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, आपण जर एकंदरीत गावाचं बघितलं तर अनेक हॉटेलांना नोटीस दिलेल्या आहे. म्हणजे त्या नोटीस देऊन त्या हॉटेल पाडलेलं नाही, ते अनधिकृत बांधकाम आहे, ओपन स्पेसमध्ये बांधकाम आहे. असं असताना तक्रारी नगरपंचायतीला दिल्या असताना त्या मात्र तेथील अधिकारी सांगतायत की ही जी आहे ते कोर्टाला प्रलंबित आहे आणि मग श्रीमंताला हात आणि गरीबाला लात ही जी भूमिका आहे शासनाची, तर त्या शासनाला माझी विनंती राहील की आपण जे लोक आहे, आता मी बघितलं की दोन दिवसापूर्वी त्यांचं नळ कलेक्शन सुद्धा कट केलेलं आहे. म्हणजे हा जाणून बुजून दिलेला एक त्रासच आहे. कारण तुम्ही नळ कट करताय, तुम्हाला ठीक आहे नोटीस दिली आहे, नोटीस काढायची, परंतु पाणी हे मूलभूत गरज आहे आणि पाणी नसेल तर तो माणूस जीवन कसा जगणार? आणि जाणून बुजून जर तुम्ही हे नळ कट करेल असेल तर हे फार चुकीचं आहे. आणि म्हणून मला प्रशासनाला एक विनंती राहील की आपण जी भूमिका घेतायत, सरकारी जागा आहे त्याचं प्रथमतः पुनर्वसन करावा. कारण इलेक्शनच्या आधीच्या काळात जे बाजारतळावर जी मिटिंग झाली होती त्याच्यात सुजयदादा विखे एक जबाबदार व्यक्ती, त्यांनी असं सांगितलं होतं की shirdi जो जो व्यक्ती राहतो, जो भाडोत्री असेल किंवा सरकारी जागेत राहत असेल, मी त्याचं पुनर्वसन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर त्या जबाबदार व्यक्तीचं जे वाक्य आहे आणि जर ते जर पूर्ण नसेल होत तर ही खेदाची बाब आहे. आणि म्हणून सुजयदादा विखेंना पण माझी एक विनंती राहील की ठीक आहे, जे अनधिकृत व्यवसाय होते ते आपण बंद केला त्याचं तुमचं स्वागतच, परंतु जे लोक फॅमिली म्हणून राहत होते, ज्या लोकांना पर्याय नाही, त्यांचं कुपन इथलं आहे, रेशन कार्ड इथलं आहे व ते इथलं चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून रहिवास करत्या, अशा लोकांना आपण पुनर्वसन करणार आहात का नाही, हा खरा मला प्रश्न आहे. तर आपण एक शासनाला एक विनंती म्हणून मी करत आहे की आपण सर्वांचं पुनर्वसन करावा. जी शासकीय योजना आहे प्रत्येकाला घरं द्यावा, त्या योजनेअंतर्गत सगळ्यांना घरं द्यावा व जे आपण नोटिसा दिलेल्या आहे त्या नोटिसाचा पुन्हा आपण विचार करावा व त्यांना पुनर्वसन केल्यावरच त्यांना तिथून काढावा, त्यांना बेघर करू नये अशी मी शासनाला हात जोडून विनंती करतो. आणि दुसरा विषय की आता पत्रकार साई दर्शनचे पत्रकार लोकचंदानी हे थोड्या दिवसांनी उपोषणाला बसणार आहे की जे अनधिकृत बांधकाम त्यांनी अर्ज दिला होता आणि त्या अर्जानुसार ते अनधिकृत बांधकाम एक कोर्टाचं प्रलंबित आहे म्हणून नोटीस त्यांना दिलेली आहे. आणि मग हे पण आता हे लोक पण कोर्टात गेलेले आहे. मग आपण त्या दृष्टीने त्याच भावनेने जसं मोठ्यांचा विचार केला तसा या लहानांचा विचार करावा आणि त्याच भावनेने आपण असा विचार करावा की आता हे कोर्टात गेलेलं आहे, हे प्रलंबित राहिलं पाहिजे. हीच मला शिवसाहेबांना एक विनंती राहील. आता जे गोरगरीब आहे, जे जे लोक इथे छोटे छोटे व्यवसाय करतात, मग ते पेरू विकणारा असेल तो पाठी जाऊन एक एक पेरू त्या झाडावरचा तोडून आणून विकतो, किंवा जो छोटे छोटे व्यावसायिक आहे जे फुटपाथवर व्यवसाय करतात, फोटो लॉकेटवाले असेल किंवा इतर जे जे व्यवसाय आहे त्यांच्या जो त्रास चालू आहे, जे त्यांच्यावर कारवाई चालू आहे, ती कारवाई एक विनंती आमची अशी राहील की त्या कारवाईनुसार तुम्ही प्रत्येकाचं आधार कार्ड, मतदान कार्ड आणि पॅन कार्ड चेक करावं. आणि माझा अजून एक असा विचार आहे, कारण shirdi नगरपंचायतमध्ये दोन हजार सतरालाच हॉकर झोन म्हणून जो दीनदयाल उपाध्याय धोरणाअंतर्गत जे फेरीवाले धोरण आहे त्या अंतर्गत तिथं अनेक लोकांच्या अधिकृत नोंदणी झालेल्या आहे, हजारो लोकांच्या नोंदणी झालेल्या आहे आणि त्या नोंदणीनुसार एक कमिटी स्थापन झालेली आहे. आणि त्या कमिटीनुसार मला असं म्हणणं आहे की जे संस्था शेजारी जे सोळा गुंठे जागा आहे ती shirdi नगरपंचायत shirdi नगर परिषदेची आहे आणि त्या जागेवर जे इथले लोकल लोक आहेत त्यांचं आधार कार्ड, मतदान कार्ड चेक करून, त्यांचं चारित्र्य चेक करून, त्यांचं व्हेरीफाय करून अशा लोकांना तिथं हॉकर झोन म्हणून त्या सोळा गुंठा जागा घ्यावी व प्रत्येकाला जे गोरगरीब लोक आहेत, जे कॅपेबल लोक आहेत त्यांना तिथं चान्स द्यावा, जेणेकरून जे आपलं कंटिन्यू असतं का इथं ट्रॉफिक होती, इथं गर्दी राहते, होणार नाही आणि तिथं एक प्रकारे एक हॉकर झोन तयार होऊन तिथं मार्केट बसल, अशी मी शिवसाहेबांना एक विनंती करतो. तसेच जे जितूभाऊ लोकचंदानी जे आता त्या एका अनधिकृत जे बांधकाम आहे ते पाडण्यासाठी त्यांनी वारंवार अर्ज दिलेला आहे व एक ठिकाणी अनधिकृत पार्किंगही आहे, अशा ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या उपोषणासाठी ते बसणार आहे तर माझी एक विनंती राहील का त्यांच्या उपोषणाला आपण मी तर पाठिंबा देणारच आहे, मी तर माझा पाठिंबा आहेच, परंतु जे जे माझे मित्र आहे, जे जे या त्रासलेले लोक आहेत त्यांनी शंभर टक्के तिथं यावं व त्यांना जाहीर पाठिंबा द्यावा.